बघा राजकारणामध्ये एकमेकांविषयी आदर आणि सन्मानाची भावना आपण नेहमीच ठेवत आलेलो आहे त्यामुळे वाढदिवस असेल लग्नाचा प्रसंग असेल का मरणाचा प्रसंग असेल या ठिकाणी सारे राजकीय मतभेद विसरून एकमेकांकडे जाण्याची आपल्या राज्यातली ही चांगली प्रथा आहे आणि त्या प्रथेनुसार माननीय अजित पवार असतील सोनेत्रा असतील प्रफुल पटेल असतील सुनील तटकरे असतील या सर्वांनी माननीय शरद पवार साहेबांच्या आशीर्वाद घेतलेले मंत्री मंत्रिमंडळ जो विस्तार आहे तो दिवस दिवस लांबत चाललेला आहे काल सुद्धा ती वेळी दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी मुख्यमंत्र्यांनी अमित शहाची भेट घेतली आहे तिघेमध्ये जाऊन अद्यापही मंत्रिमंडळ विस्तार होते राज्यभरामध्ये महायुतीला बहुमत येऊन आता बारा दिवस उलटलेले आहे एक गठ्ठा बहुमत आहे तरीही त्यांना मंत्रिमंडळ विस्ताराला वेळ लागला मधल्या कालखंडामध्ये मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री शपथ घ्यायलाही वेळ लागला मला वाटतं आतल्या त्यांचे मतभेद असावेत एकमेकांविषयी अजूनही विश्वासाची भावना नसावी त्यामुळे कुणाला किती मिळालं पाहिजे अधिक मिळवण्याच्या दृष्टिकोनाचा त्यांचा प्रयत्न असावा आणि त्यामुळे हा मंत्रिमंडळाचा विस्तार दिवसेंदिवस लांबत असेल या असं सांगितलं आहे सुद्धा आपल्याकडेच स्वाभाविक आहे की भारतीय जनता पार्टी आणि त्यांना पाठिंबा देणारे जवळपास एकशे सदतीस अडतीस आमदार आज आहेत आणि बहुमतापर्यंत भारतीय जनता पार्टी आज आहे त्यामुळे ज्याच्यात जास्त आमदार आहे त्याला जास्त वाटा याच्यामध्ये मिळणं हे नैसर्गिक आहे संशय व्यक्त केलेला आहे विधानसभेच्या निकालाविषयी संपूर्ण महाराष्ट्रभरामध्येच अनेकांनी संशय व्यक्त केलेला आणि आम्ही स्वतः निवडणुकीच्यामध्ये अत्यंत सक्रियतेनं काम केलेलं आहे आम्ही जवळून निवडणूक पाहिलेली आहे अशा स्थितीमध्ये अपेक्षाच नव्हती की इतक्या मताधिक्याने सर्व महाराष्ट्रभरामध्ये महाविकास आघाडीचा पराभव आहे जे महाविकास आघाडीचे आमदार निवडून आले ते फार कमी मताधिक्यानं आले आणि महायुतीचे आमदार जे निवडून आले ते फार मोठ्या मताधिक्यानं निवडून आले असा अंतर तर होऊ शकत नाही अनेक ठिकाणी पाहिलं तर शून्य मतदान आपल्या उमेदवाराला त्या गावामध्ये झालेलं दिसतं आहे किंवा उमेदवार ज्या गावाचा आहे तिथे फारच कमी मतदान झालेलं दिसतंय त्यामुळे संशयाला जागा आहे परंतु पराभव पराभवच आहे हा पराभव स्वीकारून शेवटे चालावं लागणार आहे प्रमुख शुक्रधार मानले चोरीच्या आहे आपल्या महाविकास आघाडीच्या उमेदवार या, या महानगरपालिकेच्या पाईपलाईन चोरीच्या संदर्भामध्ये संशयित म्हणून आहेत आणि पोलिसांनी त्याचा तपास करावा जर त्याच्यामध्ये दोषी असेल तर शासन व्हावं जो कोणी असेल त्याला पाटीलशी महाविकास आघाडीच्या माध्यमातून घातलं जाणार नाही ऑपरेशन राबवणार नाही राज्यामध्ये जे आहे महायुतीच सरकार आलेलं आहे या ठिकाणी जे आहे शिवसेनेला असा विश्वास झालेला आहे की त्यांची महायुतीतली शक्ती कमी करण्यासाठी भाजप आणि राष्ट्रवादी एकत्रित प्रयत्न करत आहे कोणते शिवसेना शिंदेची शिवसेना महायुतीमध्ये शिंदेची शिवसेना त्यांना आज विश्वास वाटतोय की भाजप आणि राष्ट्रवादी आमची शक्ती कमी करण्यासाठी एकत्रित प्रयत्न करत आहे असा त्यांना संशय आहे हे बघा अजून तर सुरुवात आहे एकमेकांच्या अविश्वासाचे आगे देखो होत आहे क्या चला महापालिकेत आयुक्तांची पण काल एसीबीने चौकशी केलेली आहे महापालिका जळगाव महानगरपालिका म्हणजे भ्रष्टाचाराचा कुरण आहे खालचा जो प्रकार घडलेला होता अँटी करप्शनच्या माध्यमातून नगरविकास विभागाच्या काही अधिकाऱ्यांना अटक केली किंवा के काही अधिकाऱ्यांची चौकशी केली हे हिमनगाचा एक टोक आहे जर महानगरपालिकेची चौकशी करायला गेलो आपण तर महानगरपालिकेच्या सगळ्या विभागांमध्ये इतका मोठ्या प्रमाणावर गैरव्यवहार आहे भ्रष्टाचार आहे आणि जनता त्यामुळे त्रस्त झालेली आहे परंतु सहसा कोणी धाडस करत नव्हता हो अँटी करप्शनकडे जाण्याचं काही व्यक्तींनी जा ते धाडस केलं आणि त्यामुळे अँटी करप्शनच्या माध्यमातून काही अधिकाऱ्यांना आता पकडण्यात आले शरद पवार पाटील जे आहेत त्याबद्दल त्याच्यामुळे चर्चाच्या आहेत राहिलं नाही हे राहिलं अर्धवट त्यामुळे महानगरपालिकेच्या सर्व कारभाराची चौकशी केली पाहिजे अशी माझी मागणी आहे महानगरपालिकेमध्ये प्रशासकीय लखंडामध्ये अधिक भ्रष्टाचार झाला आपल्याला असं वाटलं की त्या ठिकाणी लोकप्रतिनिधी असताना गैरव्यवहार होतो आहे पण त्यापेक्षा कितीतरी पटीने या ठिकाणी घनकचरा प्रकल्प असेल पाणीपुरवठाच्या योजनाच्या संदर्भामध्ये असतील ह्याची जर चौकशी करायला लागलो तर कोट्यावधी रुपयाचा गैरव्यवहार आपल्याला उघडकशील म्हणून माझी मागणी आहे या महानगरपालिके उच्चस्तरीय चौकशी करावी आणि यामध्ये जे कोणी दोषी असतील त्यांच्यावर कारवाई करावी हो शरद पवारांच्या वाढदिवसाला शुभेच्छा देण्यासाठी जयंत पाटील अजूनही पोहोचलेले आहेत तर दुसरीकडे गोपीचंद पडळकर असतील अमोल पटकर यांनी गेल्या काही दिवसांत वक्तव्य केलं होतं की जयंत पाटील जे आहेत या तिघ महायुतींच्या महायुतीचे जे नेते आहेत त्यांच्या पाया पडायला आले होते जयंत पाटलांनी त्यांची भेट घेतला पण वक्तव्य त्यांनी गेल्या काही दिवसात केलं होतं त्याच्यामुळे एक वेगळ्या चर्चा आता सुरू झालेल्या ज्याचं उत्तर जयंतराव पाटीलच उत्तम देऊ शकतील माझ्यापेक्षा संविधानाचा सन्मान हा सर्वांनीच ठेवला पाहिजे आणि संविधानाचा अपमान जर कोणी करत असेल स्वाभाविकता भावना दुखवणं हे स्वाभाविक आहे परंतु यामधून अशा स्वरूपाचा हिंसाचार वाढणं बसेस जाळणं वगैरे हे काही फार नाही योग्य नाही असं असतो राज्यभरामध्ये कायदा सुव्यवस्था आहे कुठे इथं आमदाराच्या मामाला पळवलं जातं तिथं खून केला जातो अगदी या ठिकाणी कालची घटना पुण्यातली आणखी पाहिली तर त्या ठिकाणी जबरदस्तीनं पळवून त्या ठिकाणी मर्डर केलं जातं राज्यभरामध्ये अलीकडे जर पाहिलं तर दररोज या ठिकाणी दिवसाढवळ्या खून चोऱ्या दरोड्या हे व्हायला लागल्या राज्या आहे राज्यामध्ये गृहमंत्री कोण आहे आहे की नाही मुख्यमंत्री आहे की नाही हेच आता लक्षात येईल असं झालेलं आहे त्यामुळे तातडीनं कुणीतरी गृहमंत्री नेमा ज्याला नेमायचं असेल त्याच्याकडे जबाबदारी द्या आणि कायदा सुव्यवस्थेचं जे वाया गेलेली परिस्थिती आहे नियंत्रणा ना देवकरांनी अजित पवार गटात जाण्याचा निर्णय घेतला आहे स्वतःचा बचाव करण्यासाठी देवकर हे अजित पवारांकडे जात आहेत सांगितलं जात आहे मात्र अजित पवारांनी त्यांना नकार दिल्याची पण माहिती आहे देवकरांनी आपली भूमिका परवा दिवशी स्पष्ट केलेली आहे त्यामुळे देवकरांना काय करायचं आहे हा त्यांचा व्यक्तिगत प्रश्न आहे त्यांनी जेव्हा निर्णय घ्यायचा असेल तो त्यांचा व्यक्तिगत निर्णय याबद्दल अधिक खुलासा गुलाबरावजी देवकरच आपल्यासमोर करू शकतील साहेबांची जयंती स्वर्गीय गोपीनाथजी मुंडेंची आज जयंती आहे गोपीनाथ मुंडे हे माझे चांगले मित्र आणि सहकारी मार्गदर्शक होते नेहमीच एक प्रेमाचे आणि जिव्हाळ्याचे संबंध गोपीनाथजींनी के केले माझ्यासाठी केले किंबहुना माझ्या राजकीय जीवनामध्ये जे काही मला मिळालं त्याच्यामध्ये गोपीनाथजी मुंडेंचा फार मोठा वाटा राहिलेला आहे गोपीनाथजींचे ऋण मी कधी विसरू शकणार नाही आणि गोपीनाथजींच्या अनेक आठवणी माझ्या मनामध्ये आहेत आणि नेहमीच गोपीनाथ मुंडेंची जयंती असो का पुण्यतीर्थ असतो या आठवणींना अधिक उदाळा देण्याचं काम या निमित्ताने मी करत असतो